चंद्रपूरला सुरू केलंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा झाल्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. नोव्हेंबर महिना सुरू होऊन बरेच दिवस उलटून गेले असले तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा जमा झाला नव्हता. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र हीच प्रतीक्षा आता संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. साधारणतः तीन दिवस या ठिकाणी हप्त्याचे वाटप होणार आहे. पहिल्या दिवशी काही जिल्हे, दुसऱ्या दिवशी काही जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. मात्र त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी एक धक्का देणारी देखील बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. सरकारने आता लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन नियम अटी शर्ती लागू केल्या असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणी नियमामध्ये बसत नसतील तर अशा सर्वच लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी वगळण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही नियमामध्ये बसत असाल तरच तुमच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे, कोणत्या महिलांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे, त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का नाही आणि त्याचबरोबर नेमका नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, तुमच्या खात्यावरती पैसे आज येणार की उद्या येणार, म्हणजेच की नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी आणि त्याचबरोबर धक्का देणारी देखील बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता पहिली जी महत्त्वाची बातमी काय आहे तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींची लॉटरी लागणार, सरकार मोठ सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये अशा पद्धतीने पहिली अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये येत आहेत. याचं कारण कोणतं आहे तर बघा आता येत्या काही दिवसांमध्ये म्हणजेच की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांकरिता सरकारला लाडक्या बहिणींची गरज असणार आहे. त्यामुळे आता सरकार काय करत आहे तर लाडक्या बहिणींना खुश करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असून आता लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये येत असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी धक्का देणारी देखील बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, त्याचबरोबर नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे तुमच्या खात्यावरती किती या, या ठिकाणी किती रुपये जमा होणार म्हणजेच की सविस्तर माहिती मी तुम्हाला दाखवणारच आहे. मात्र त्यापूर्वी आता सर्व लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी धक्का देणारी म्हणजेच की या ठिकाणी बातमी म्हणजेच की टेन्शन वाढवणारी बातमी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी टेन्शन वाढवणारी बातमी सरकारच्या माध्यमातून अनेक महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे, सरकारचे नवीन नियम, अटी आणि शर्ती कोणत्या आहेत आणि तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का नाही याबद्दलची सविस्तर माहिती बघूयात. आणि त्यानंतर नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी धक्का देणारी म्हणजेच की टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सरकारच्या माध्यमातून महिलांना अपात्र करण्यामध्ये येत असून आता या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातील चोवीस हजार महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की सरकार महिलांना अपात्र का करत आहे, तर याचं उत्तर म्हणजे ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसतील, ज्या महिला सरकारने या ठिकाणी लागू केलेल्या नियमामध्ये बसत नसतील तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की सरकारने आता कोणते नवीन नियम लागू केले आहेत, तर आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काय करण्यामध्ये आले आहे तर बोगस महिलांना अपात्र करण्यासाठी नवीन नियम लागू करण्यामध्ये आले आहेत आणि त्या नियमामध्ये बसण्यासाठी तुम्हाला आता काही कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता कोणती कामे करायची या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, तुमचा वेळ वाया न घालवता या ठिकाणी सांगत आहे. त्यासाठी आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. आता सरकारने काय सांगितलं आहे तर बोगस महिलांना या ठिकाणी योजनेमधून वगळण्याकरिता आणि फक्त या ठिकाणी पात्र असणाऱ्या आणि गरजू लाभार्थी महिलांच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला पाहिजे, याकरिता सरकारच्या माध्यमातून नवीन नियम लागू करण्यामध्ये आले आहेत. आणि त्यामध्ये सरकारचा जो पहिला महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच की तुम्हाला काय करायचं आहे तर ई के वाय सी करावी लागणार आहे. सरकारने ई के वाय सी करणे बंधनकारक केले असल्यामुळे ज्या महिला आता ई के वाय सी करतील तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा, सरकारने ई के वाय सी करण्याचे आवाहन केले होते आणि त्यानुसार आता साधारणतः या ठिकाणी एक कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण केली असून अद्याप देखील बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. हे झालं आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजेच की काय करायचं आहे तर ई के वाय सी करावे लागणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा पद्धतीने ही दोन महत्त्वाची कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणत्या महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार. तर बघा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे अत्यंत आवश्यक आहे, अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर किमान वयाची या ठिकाणी एकवीस वर्षे पूर्ण असणे देखील अत्यंत आवश्यक आहे, म्हणजेच की एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंत ज्या महिला असतील अशाच महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी सतरावा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँकेचे खाते असावे, म्हणजेच की प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावे, अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत मिळणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. मात्र आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकता सरकारच्या माध्यमातून आता बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे तर बघा, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल अशा महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी चार चाकी वाहन असेल म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता जर एखाद्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे, एखाद्या म्हणजेच की एखाद्या कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी कर्मचारी किंवा नोकरदार असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की ज्या महिला आता ई के वाय सी करणार नाही तर अशा देखील महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचा देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू राहावा तर त्याकरिता तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसणार नाहीत तर अशा महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. सरकारने या ठिकाणी नवीन नियम लागू केले आहेत आणि त्यामध्ये सरकारने ई के वाय सी करण्याचा निर्णय जाहीर केला असून आता प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींना या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जर तुमच्या खात्यावरती सोळाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील आणि आता तुम्हाला या ठिकाणी सतरावा हप्ता मिळवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी ई के वाय सी करायची आहे आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्हाला समजलं असेल की सरकारने कोणते नियम लागू केले आहेत, कोणत्या महिलांना सरकार अपात्र करत आहे. असं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं जे अपडेट होतं ते तुम्हाला आता समजलंच असेल. आता या ठिकाणी नेमका सतरावा हप्ता कधी मिळणार ते आपण बघूया. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून सध्या सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. आता सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्यासाठी अठरा नोव्हेंबरची मुदत या ठिकाणी देण्यामध्ये आली होती. मात्र या मुदतीमध्ये सरकारच्या माध्यमातून वाढ करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींना मुदतवाढ देण्यामध्ये येणार असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. मात्र तुम्हाला काय करायचं आहे तर लवकरात लवकर ई केवायसी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या लाडक्या बहिणी ई केवायसी करणार आहेत तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये येत असल्यामुळे लाडक्या बहिणींनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा सरकारने काय सांगितले आहे तर ई केवायसी ज्या महिला करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत साधारणतः सव्वीस लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. त्यांचं नाव या ठिकाणी यादीमधून वगळण्यामध्ये आलं आहे. आता ज्या महिलाचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच महिलांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. जर तुमचं नाव यादीमध्ये या ठिकाणी जर आलं नाही तर तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आमचं देखील नाव या ठिकाणी यादीमध्ये यावं आणि आमच्या खात्यावरती पैसे जमा व्हावे तर त्याकरिता तुम्हाला काय करावं लागणार आहे तर ई केवायसी करावी लागणार आहे. ई केवायसी केलं तरच तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होईल. आता ज्या महिला या ठिकाणी ई केवायसी करणार नाहीत तर अशा महिलांचं नाव यादीमधून वगळण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता ही झाली ई केवायसी बद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट. आता या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. राज्यामध्ये निवडणुकीचा धुरळा, लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित करण्यामध्ये येत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता विचारला जात आहे. कारण की ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता या ठिकाणी जमा झाला आहे आणि नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून आता बरेच दिवस उलटून गेले असले तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. आणि त्यानंतर आता या ठिकाणी निवडणुका होणार होणार आहेत आणि निवडणुकांची आचारसंहिता देखील या ठिकाणी लागू झाली असल्यामुळे मग या आचारसंहितामध्ये आमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि याचं या ठिकाणी आयोगाच्या माध्यमातून स्पष्टीकरण देण्यामध्ये आलं आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींना काय वाटत होतं की आता निवडणुका आहेत आणि निवडणुकाच्या आधी या ठिकाणी आचारसंहिता लागत असते, मग या आचारसंहितामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद पडणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये आला होता. आता याचं उत्तर काय समोर आलं आहे तर बघा, आचारसंहिता सुरू असली तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नियमितपणे पैसे या ठिकाणी जमा होणार असल्याचं आयोगाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यामध्ये आलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आचारसंहिता सुरू असले तरी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे, नेमका नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर याचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याची सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा केली नसली तरी सध्या न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे आणि त्यानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लवकर जारी केला जाऊ शकतो. आता बघा, नोव्हेंबर महिना सुरू असल्यामुळे याच नोव्हेंबर महिन्यामध्ये सरकारला हप्ता द्यावा लागणार आहे आणि या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता लवकर हप्ता देण्याची देखील दाट शक्यता आहे आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचाच नव्हे तर डिसेंबर महिन्यास देखील हप्ता या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जर एकत्र जमा झाला तर म्हणजेच की एकूण एकूण तीन हजार रुपये जर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले तर लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल. मात्र जी सध्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे त्यानुसार आता फक्त नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची या ठिकाणी शक्यता बघायला मिळत आहे. आणि एकंदरीत जर सर्व गोष्टींचा एक विचार केला तर साधारणतः पाच ते सहा दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र सध्या जर विचार केला तर हप्त्याच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारने ई केवायसी साठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली होती, मात्र यामध्ये आता वाढ होणार असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल अशा लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. मात्र फक्त लवकरात लवकर ई केवायसी करण्याचा प्रयत्न करा, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकर मिळण्याची या ठिकाणी दाट शक्यता असून येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध झाला की लगेच साधारणतः तीन दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा वाटप केला जाईल, कारण की एकाच वेळी सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करणे शक्य नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता हा वाटप करण्यामध्ये येत असतो. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाईल. आणि नोव्हेंबर महिन्याचा या ठिकाणी सतरावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला की लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले अशा पद्धतीचा मॅसेज येईल आणि मोबाईलवरती मॅसेज आल्यानंतर लगेच तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. डेबिटच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र हप्त्याच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर अशा पद्धतीची ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.